मनसेच्या माजी आमदारांनी उपमुख्यमंत्री आणि खासदारांना केले टीकेचे लक्ष्य. Kalyan शीळ मार्गावरील निळजे येथील रेल्वे उड्डाणपुलाचे काम वेळेत पूर्ण करण्यात आले. पूल रहदारीसाठी खुला देखील करण्यात आला आहे. त्याबद्दल मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी अभिनंदन केले आहे. मात्र नव्याने बांधण्यात येत असलेल्या पलावा उड्डाणपुलाचे काम का होत नाही असा सवाल उपस्थित करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना टीकेचे लक्ष्य केले आहे. टाटा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडने पलावा नजीक असलेल्या निळजे पुलाचे काम डेडिकेट फ्रेट कॉरिडॉर प्रकल्पामधील रस्ता कटिंग करून रेल्वे ट्रकचे काम पूर्ण केले. पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी या पुलावर पाच दिवसांकरिता वाहतूक बंद ठेवली होती. पुलाचे काम पूर्ण होताच पुलावर रहदारी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. अत्यंत काटेकोरपणे कामाचे नियोजन केले. वाहतूक विभागानेही चांगले काम केले. यासाठी ज्यांचे योगदान लाभले त्यांचे अभिनंदन माजी आमदार पाटील यांनी केले आहे. हे काम नियोजित वेळेत होऊ शकते तर पलावा पुलाचे काम का होऊ शकत नाही असा सवाल माजी आमदार पाटील यांनी उपस्थित केला आहे. पलावा पुलाचे काम दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आले, ते अजून पूर्ण झाले नाही. M S R D C आणि एम एम आर डी एची तिजोरी कल्याण डोंबिवली आणि ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीसारखी रिकामी झाली आहे. त्यामुळे ठेकेदारांची बिले द्यायला पैसे नाहीत अशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे अशी कामे टाटा आणि एल अँड टी सारख्या कंपनीला न देता आपल्याच मेहुण्या पाहुण्यांच्या शेल कंपन्यांना दिल्याने ठेकेदारावर कोणताच दबाव नाही हे देखील बोलले जात आहे. खरं खोटं ते त्या ठेकेदाराच्या नाथांचा नाथ एकनाथालाच माहिती अशी टीका यावेळी माजी आमदार पाटील यांनी केली आहे.